Okay, damn pretty.
काय ग?
पाणी आणतेस का?
कशाला?
हे पाणी. काय कसं?
दीदीची बॉटल, दीदीची बॉटल का आणलास?
मग कसं काय करायचं होतं? त्यांच्याकडे तीन चार बाटल्या आहेत.
थर्माकोलची बॉटल आहे.
थर्माकोल.
थर्माकोलच म्हणते. Sorry sorry sorry, I sorry.
अरे, Thermos असते ते. आणि पण हे हे ह्याची बॉटल.
कहाँ कहाँ ढूंढा तुझे, थक गई है तेरी माँ, आजा साँझ हुई मुझे तेरी फिक्र.
पक्का मम्मी, मम्मी.
काय ग?
हा, म्हणजे लाईव्ह चालू आहे.
ग नाहीये चालू.
तुझं तर असला आवाज नाहीये बाबा रिअल मध्ये. आ. तर समजलं.
कहाँ कहाँ ढूंढा तुझे, थक गई है अब तेरी माँ,
तोंड लावून पिऊ का रे? कशातला आहे? विहिरीतला?
बोल.
विहिरीतला असलं तर मम्मी नाही पिणार.
आजा साँझ हुई
विहिरीचं पाणी आहे ते. <laughs>
मम्मी.
असं मी कशाला म्हणू? गावात आणले ते पाणी फिल्टरचं.
मुझे तेरी फिक्र ढूंढ आई.
मेरी नजर आ जाना. कहाँ कहाँ ढूंढा तुझे.
वाव. झाला फोटो.
आजा साँझ हुई, मुझे तेरी फिक्र धुंधला गई, देख मेरी नजर आ जाना. लुका छुपी बहुत हुई,
किती ग किती?
सामने आ जाना.
काय झालं?
आजा साँझ हुई, मुझे तेरी फिक्र धुंधला गई. He's my crazy boy. Now he's doing study.
Please keep quiet. I want silence.
वा.
I want silence.
Look here.
काय?
आज होईल ना कंप्लीट?
हे बघ, one two three four five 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 five.
Today she will draw only uh, flowers.
दादा.
आजा साँझ हुई, मुझे तेरी फिक्र धुंधला गई, देख मेरी नजर आ जाना. कहाँ कहाँ ढूंढा तुझे. ए गप्पा टप्पा, पढ़ाई करो.
हा दादा, असं नको करू.
या आता बघ.
काय भांडायला लागलाय रे?
अगं, भांडत नाही.
तू है आसमां में. प्राची, तुझा मोर पडला.
कुठं?
नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचे थे काले चोर ले गए.
पडला नाही, झोपला.
हे आमच्या पोरीनी केलंय.
इंटरनॅशनल
कहा कहा. ती बॉटल आर्ट
मम्मी इंटरनॅशनल मोर.
बॉटल art बनवते
इंटरनॅशनल मोर आहे वय काय? छान केलाय की रे. अंधार पडतोय प्राची अगं इकडं.
आणि मम्मी पप्पा पण.
हे तर खूप फनी केलंय तिने. ही म्हणे मम्मी आणि हे पप्पा. मम्मी बघितलेस का?
एवढी मोठी मम्मी आहे आणि प्राचीन प्राचीला राग आल्यावरती ती त्या- त्याला मारणार.
बराबर रे.
बघितले का मम्मी आणि पप्पा? कहा कहा ढूंढा तुझे. ही मम्मी आणि हे पप्पा. असं वा असं वाटतंय का ही मम्मी असेल? मी आहे काही अशी? नाही बाबा, अशी आहे का मी?
कुठे ठेवलंय कुकू? कुठे ठेवलंयस कुकू?
माझ्याकडे
मला असं करतोस तू.
माझ्याकडे नाही.
अजून माझ्या मी दाखवत बसले तर मी आर्ट कसं कंप्लीट करेल?
जरा इकडे बस की.
ठीक आहे.
आजा साझ. प्राची, मम्मीवर कुठली खुन्नस काढलीस बाई?
हां. अगं आई, तेच
हे अशी मम्मी एवढी फॅट करून ठेवली.
तू बोलते की काय असं काय करतेस?
चुकून झालंय, चुकून एवढी मोठी मम्मी केली.
हां. अरे असं आहे.
हा, नाही नाही, छान केलेस, छान मस्त केलेस. हे किती लाईट वेट झालंय का सुकल्यानंतर?
अगं तसंच आहे, त्यासाठी तर ते फेमस आहे.
हे तुटत नाही परत?
तुटतं की पडल्यावर तुटतं.
होय का?
सिलिकॉन सारखं आहे ते.
होय का?
म्हणजे त्याला असं आपण आहे ना, म्हणजे दाबल्यावरती ते रबर सारखं फील होणार.
हम्म.
खरं तो असं हे.
नकानी तोडलं तर तुटेल है ना?
हा.
छान.
असं थर्माकोल असतं ना, त्यासारखं एवढं वेट होतं त्याला.
<laughs> प्राची, तू पण आहे अंधाराकडेच तोंड करून बस.
यार आई, असं काय ग? एवढं पण काय?
तू दिसत नाहीयेस ग व्यवस्थित.
माझं काय नाही.
छान, मी तुझा व्हिडिओ बनवते ना आज. आजा सांझ मुझे तेरी फिक्र.
शी यार, हे करतेस.
Painful motion is a motion in your body parts because the equipment on very small
आज तुला बॅग पेंट का करू वाटली?
Equal intervals of time.
काय?
आज तुला बॅग का पेंट करावीशी वाटली?
बॅग नाही, काय तर वेगळंच आहे.
The painful motion is the motion in which body parts is the distance distances equal
bag तर bag, हे बॅग म्हणजे मला खूप दिवसापासून paint करायची होती म्हणून. आता आजच आल्यानंतर कार पण कम्प्लीट करणार आहे.
छान छान, करा करा.
मी ज्या आपण पण म्हणणार, ती कुठे गेली बुक ती?
कुठली बुक पाहिजे?
ती तुम्हाला आजच घेतलेली बुक ती. अं,
ड्रॉइंगची बुक तुझी का?
हो, मला त्याच्यावर तर खास पेंट
कहाँ कहाँ ढूंढा तुझे, थक गई है अब तेरी माँ.
नाही यार, काय ते पण होतं ते ह्याच्यावरती.
सगळं तुझं ड्रॉइंगचं सामान तिकडं राहिले. ते ब ग्लास लागत नाही का पाण्याचा?
काय?
पाण्याचा ग्लास नाही लागत?
ते नको आहे.
ही माझी मुलगी आहे. <laughs> तिला ड्रॉइंगचं खूपच वेड आहे. तीच कंटिन्यू अशी ड्रॉइंगच करत बसते. काहीतरी काहीतरी जे सापडेल तिथे त्याच्यावरती ड्रॉइंग करते. झालं, दोन दिवसापूर्वी कलर घे आणलेले, आज बॉटलचा तळ दिसायला लागला व्हाईट कलरच्या. थक गई है अब तेरी माँ, आजा सांझ हुई मुझे तेरी फिक्र.
आता वन टू फोर आहे.
लोकांना बोर व्हायला लागला असेल, लय वेळ लागतो त्याला करायला.
तुला.